बावरते संदीप तवले निगडोले आपण या ठिकाणी आले असेल, आपलं स्वागत आहे, धन्यवाद.
आणि श्री बाल दिगंबर प्रसन्न विजय प्रमोद पवाली कडाव 2 बादल्या 8000 रक्कम जोर झाले. जय श्रीराम प्रसन्न रुद्रा ग्रुप चिंचवली त्यांना या ठिकाणी जोर झाले. जय श्रीराम प्रसन्न रुद्रा ग्रुप चिंचवली अशी प्रेक्षणीय गाडी मैदानात जमले बघा. आणि आमच्याकडे नववा बिंदूला नावले दत्तगुरु प्रसन्न प्रज्वल धनंजय खडे उकरुल फक्त बैलजुरी साईड उजवी 2 बादल्या 11,000 रक्कम आहे. बिंजोड बिंजोड दत्तगुरु प्रसन्न प्रज्वल धनंजय खडे उकरोल फक्त बैलजुरी साईड उजवी 2 बादल्या 11,000 रक्कम त्या बिंजोड आहेत. यांनाच्या मैदानात जोड पाहिजे, लवकरात लवकर जोड द्या. या आदित्य अरुण शेठ दिघे मुद्रे कर्जत मल्हार बैलाचे मालक यांचं आगमन झाले. आजच्या मैदानात आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि दर्शन बालराम सोनावले पिंपलोले यांचा बलमा बिंदोरच्या गुलालचा मानकरी झाल्याबद्दल 100 रुपयाचं बक्षीस झाले, त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन.
बघा पाहतो ते शरद चालू बघा,
सुंदर गाडी चालू आहे,
गाडी आली पाहिजे. ही शर्यत पेंटिंग ठेवले पंचाने, फक्त गाडा मालक दोघे जण याच या ठिकाणी निर्णय बघण्याकरता.
आताची शरद पेंडिंग आहे बघा.
आमचे मित्र प्रणव कदम इथे आले बघा, यांचं सुद्धा स्वागत.
बघा पायथ्यावर गाडी आले बघा. बावर तर संदीप तवले निगडोली, तसे आमचे गणेश पाटील निगडोली, गणेश जनार्दन पाटील निगडोली आले असतील, आपलं स्वागत आहे.
जय मसोबा प्रसन्न मोपे गावदी प्रसन्न शंभू ग्रुप सालोड्यांना जोर झाले. गावदी प्रसन्न खरवई खालापूर, गावदी प्रसन्न खरवई बदलापूर.
आताच्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
बघा आमच्या नववा बिंदूला नावले दत्तगुरु प्रसन्न प्रज्वल धनंजय खडे उकरोल फक्त बैलजुरी साईड उजवी 2 बादले 11,000 रक्कम स्वतःची व्हायला पाहिजे. बिंजोड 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 दत्त गुरु प्रसन्न प्रज्वल धनंजय खडे उकरोल फक्त बैलजुरी साईड उजवी 2 बादले 11,000 रक्कम. सॉरी सॉरी स्वतःची बैल नाही, आठवत नाही, ओपन मध्ये नाही बघा.
गाडी आली पाहिजे. आत्ता आल्या शर्यतीमध्ये उजवी साईड आणि जी पॅन्टीची साईड ठेवली होती त्या शर्यतीमध्ये उजवी साईड पंचाई बघून घोषित केलेले गुलाल पंचा उजव्या साईडला गुलाल द्या.
बघा ओपन मध्ये बिंजोरला नाव आहे दत्त गुरु प्रसन्न प्रज्वल धनंजय खडे उकरोल साईड उजवी 2 बादल्या.